79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त राधानगरी भुदरगड तालुक्यात शुक्रवारी विविध उपक्रम पार पडले. शाळा, महाविद्यालयं, ग्रामपंचायती आणि विविध शासकीय कार्यालयांसमोर ध्वजारोहण करण्यात आलं. देशभक्तीपर गीतांनी देशप्रेमाचा जागर करण्यात आला. भुदरगड तालुक्यात 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. प्रांताधिकारी कार्यालयाच्या आवारात प्रांताधिकारी हरेश सुळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी पोलीस उपनिरीक्षक जीवन पाटील यांनी राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. यावेळी स्वातंत्र्य सैनिकांच्या नातेवाईकांचा सत्कार करण्यात आला. तहसीलदार अर्चना पाटील, पोलीस निरीक्षक किरण लोंढे, नायब तहसीलदार संतोष आढारी, प्रकाश वडगावकर, संजय इळके, गणेश जाधव, मंडल अधिकारी सुरेश जंगली, प्रणाम भगले यांच्यासह एनसीसीचे छात्र सैनिक, शासकीय अधिकारी, पोलीस कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. भुदरगड पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक किरण लोंढे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी पोलीस उपनिरीक्षक जीवन पाटील, शहाबाज शेख, सहाय्यक फौजदार महादेव मगदूम, विक्रम चौत्रे उपस्थित होते. गारगोटी ग्रामपंचायतीमध्ये सरपंच प्रकाश वासकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी उपसरपंच प्रशांत भोई, ग्रामपंचायत सदस्य अजित देसाई, सागर शिंदे, पांडुरंग सोरटे, भरत शेटके, राहुल चौगुले, ग्रामविकास अधिकारी विराज गणबावले उपस्थित होते. राधानगरी तालुक्यात 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. तहसीलदार कार्यालयात तहसीलदार अनिता देशमुख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. राधानगरी पंचायत समितीच्या आवारात सहाय्यक गटविकास अधिकारी लालासो मोहिते यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. यावेळी संविधान स्तंभाचं पूजन करण्यात आलं. तुरंबे इथं सरपंच दयानंद कांबळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. ग्रामपंचायतीच्या वतीनं विविध कार्यक्रम आयोजित केले होते. गुणवंत विद्यार्थी आणि निवड झालेल्या युवक युवतींचा सत्कार करण्यात आला. राधानगरी तालुक्यातील कौलव इथं शालेय विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढली. त्यानंतर ग्रामपंचायत कार्यालयाच्या प्रांगणामध्ये उपसरपंच सविता पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते. याप्रसंगी गुणवंत विद्यार्थ्यांना ग्रामपंचायतीच्या वतीनं गौरवण्यात आलं. Shivraj English School, Kaulav High School and Junior कॉलेजमध्येही ध्वजारोहण करण्यात आलं. संस्थेचे संचालक पत्रकार बंटी पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. एनसीसी विद्यार्थिनींनी राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. दहावीमधील गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस देण्यात आलं. भोगावती साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष सदाशिव चरापले, संस्थेचे उपाध्यक्ष अशोक पाटोळे, संचालक बाळासाहेब खडके, दत्तात्रय पाटील, पांडुरंग पाटील, सचिव MR. Patil, प्रतीक चरापले, मुख्याध्यापक राजेंद्रकुमार भोसले, शरद कांबळे यांच्यासह शिक्षक उपस्थित होते. दरम्यान करवीर तालुक्यातील कुरुकली इथल्या केंद्रशाळेत गणपती परीट यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. विविध स्पर्धांमध्ये चमकदार कामगिरी केलेल्या विद्यार्थ्यांना सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आलं. करवीर शिक्षक पतसंस्थेचे माजी चेअरमन कृष्णात कारंडे यांच्या हस्ते गरजू विद्यार्थ्यांना ब्लँकेट वाटप करण्यात आलं. यावेळी सरपंच रोहित पाटील, उपसरपंच दीपाली पाटील, नामदेव पाटील, कृष्णात कोंगडे, किरण पाटील, राहुल पाटील, सूरज पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
दरम्यान कळंबाणी जीवबानाना जाधव पार्क इथं शिवसाम्राज्य तरुण मंडळाच्या वतीनं अजित अनिल घारे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. मंडळाच्या वतीनं आयोजित रक्तदान शिबिरात 50 जणांनी रक्तदान केलं. यावेळी सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक जाधव, श्रीकांत माजगावकर, रमेश जाधव, पिंटू पवार यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.